Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आज अनंत चतुर्थी आहे. आपण जर पाहिलं तर आजच बाप्पा गणेशाचं विसर्जन होणार आहे. असं असताना या क्षणाला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या कारगिल नगरमध्ये. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ही गणेशाची मोठी मूर्ती स्थापना केली जाते. विसर्जनाचं जर वैशिष्ट्य आपण पाहिलं तर ही मूर्ती तलावाकडे जाऊन विसर्जन केल्याच्या नंतर पुन्हा या ठिकाणी येते. याच्या मागचं नेमकं कारण काय जाणून घेण्यासाठी आपण या मंडळात आलेलो आहोत. आपल्या सोबत यावेळेला मनीष राऊत आहेत. बहुजन विकास आघाडीचे चांगले कट्टर कार्यकर्ते म्हणून ते ओळखले जातात. त्याचबरोबर एक हिंदू समर्थक म्हणून पण ओळखले जातात. प्रत्येक हिंदू सण ते उत्साहाने साजरा करतात. मनीषजी, सर्वप्रथम मला एक गोष्ट सांगा की ही जी मूर्ती आहे, ही मूर्ती तुम्ही विसर्जन करून पुन्हा तुमच्या मंडळात आणता, याच्या मागचं काय कारण आहे?
ॲक्च्युली आम्ही पर्यावरण मुक्त गणेश उत्सव साजरा करतो, ज्याच्याने प्रदूषण होणार नाही आणि कार्यकर्त्यांना जो त्रास होतो विसर्जनाच्या वेळेला किंवा जे काही अपघात होतात, आपण एक 10 दिवस 11 दिवस गणपती बाप्पाचं पूजन करून नंतर आपण त्यांना शेळवतो किंवा ते लोटलं जातं. आपल्या इकडे गेट लहान आहे, त्याच्यामुळे हायड्रा किंवा लिफ्ट होत नाही गणपती. आणि मग तो विसर्जन करताना सगळ्यांना त्रास होतो.
मग किती वर्षापासून ही मूर्ती या ठिकाणी तुम्ही विराजित केलेली आहे आणि कशा प्रकारे तलावात जाऊन तिकडे जाऊन काय केलं जातं?
काय झालं, एकदा आमचा गणपती होता तो आतमध्ये गेट लहान असल्यामुळे गेला नाही आणि आम्हाला त्याचा खूप त्रास झाला आणि आमच्या काही कार्यकर्त्यांना इजा झाली. आणि त्याच्यानंतर आम्ही मग एक डिसाईड केलं की आम्ही जसं पुण्याला गणपती नेतात, मिरवणूक काढतात आणि पुन्हा आणतात, त्याप्रमाणे आपण करूया. पण तो सुद्धा गणपती हलका असला पाहिजे, POPचा नसून. मग आम्ही फायबरच्या मूर्तीची संकल्पना आमच्या मंडळाने केली. गेट लहान असल्यामुळे जो त्रास होत होता, आज सुद्धा तुम्ही बघाल का टोटाळे तलाव आहे इकडे आहे, तर त्यामध्ये हायड्रा किंवा मूर्ती लिफ्ट करण्यासाठी काही प्रोसिजर नसते.
लहान मुलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा तुम्ही राबवता, काय सांगाल? कुठेतरी आज आपण जर पाहिलं तर हीच लहान मुलं कुठेतरी मोबाईलमध्ये गुंतलेले असतात, असं असताना कुठेतरी एक वेगळ्या दिशेने तुम्ही त्यांना घेऊन जाताय, काय सांगाल?
आता ही जी लहान मुलं आहेत ती आमच्या कारगिलमधली आहेत, पण यांना आता वाजवायची हौस आहे, तर आम्ही यांना साहित्य पुरवतो. मग ते बँजो असो किंवा ढोल असो, तर हे मुलं एन्जॉय करतात आणि आम्ही मुलांच्या कला गुणांना वाव देणारे विविध उपक्रम आमच्या मंडळाकडनं नेहमी राबवले जातात.
येणाऱ्या काळात विधानसभेची निवडणूक आहे, बहुजन विकास आघाडीच्या वतीने काय करणार आहात तुम्ही?
मी एक कार्यकर्ता आहे आणि महाराष्ट्रातलं राजकारण हे शाब्दिक सांगायला अर्थ नाहीये. कुठल्या पक्षाचे 40 आमदार जातात, 17 खासदार जातात, सगळ्या पक्षाचेच गेलेले आहेत. आता बहुजनचं जे काय आहे तो पुढचा काळच ठरवला आणि बहुजनशिवाय पर्याय नाही, कुठलाही पक्ष असो.
पण लोकसभेला तुमचा दारुण पराभव झाला.
बघा, पराभव सांगता नाही येणार आहे, ते आम्ही जस्ट let go केलेलं आहे आणि आमच्यामुळेच ते पण खासदार निवडून आलेले आहेत.
चर्चा अशी पण आहे की लवकरच बहुजन विकास आघाडीमध्ये देखील फूट पडणार आहे.
बहुजन विकास आघाडीत फूट पडणार नाहीये. तुम्ही ऐका, हे सगळीकडे जे आहे राजकारण, गणपती उत्सवामध्ये सुद्धा राजकारणाचे रंग चढायला लागलेले आहेत. उत्सव राहिला बाजूला आणि राजकारण होता कामा नये. बाप्पा सगळ्यांचे आहेत, त्याच्यात राजकारण येता कामा नाही. आणि कुठल्या पक्षाला गरज असेल तर बहुजनच्या मदतीशिवाय पर्याय नाही.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती बाप्पा चालले पुढच्या वर्षी. आपण एकंदरीत जर पाहिलं तर आज अनंत चतुर्थी आहे, उत्साह देखील आहे, त्याचबरोबर एक दुःखद भावपूर्वक वातावरण सुद्धा आहे. कारण ज्या बाप्पांची आपण पूजा केली, मनोभाव पूजा केली, आज त्यांना विसर्जन करायचं असं असताना दुसरीकडे आपण जर पाहिलं तर कृत्रिम तलाव आपल्याला पाहायला मिळतात. परंतु या मंडळाने जे उपक्रम राबवलेला आहे या सगळ्या विषयी आपल्याला काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.